नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
इचलकरंजीतुन सव्वा लाखाचे मतदान करून धैर्यशील माने यांना निवडून आणूया, माजी आमदार सुरेशराव हाळवणकर. महायुतीची अधिकृत उमेदवारी जाहीर झाल्यानंतर खासदार धैर्यशील माने यांनी इचलकरंजी येथील भारतीय जनता पार्टी कार्यालयात कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी शहर अध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले, माजी आमदार सुरेशराव हाळवणकर, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष रवींद्र माने व इतर मान्यवरांच्या हस्ते धैर्यशील माने यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी वस्त्र उद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी, शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने, इचलकरंजी शहर अध्यक्ष भाऊसो आवळे, जयेश बुगड, मनोज हिंगमिरे, अश्विनी कुबडगी, विनोद कांकानी, अनिल डाळ्या, जहांगीर पटेकरी, प्रदीप मळगे, अजित मामा जाधव, रवी रजपुते असे अनेक मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते.
भाजपच्या सर्व सहकाऱ्यांनी अतिशय उत्साहानं माझं स्वागत आणि अभिनंदन तिकीट मिळाल्याबद्दल केलं. महायुतीचा उमेदवार म्हणून पुढं जाण्यासाठी ऊर्जा निर्माण करून दिली. मला मनापासूनचा आनंद आहे की महायुतीचा उमेदवार म्हणून तळागाळापर्यंत काम करण्यासाठी म्हणून मोदीजींचे हात राज्याच्या आणि केंद्राच्या ठिकाणी बळकट करण्याच्या दृष्टिकोनातून माझी वाटचाल त्या ठिकाणी सुरू आहे. मी मनापासून भाजपच्या सर्व सहकाऱ्यांचं आज भाजप कार्यालयामध्ये माझं ज्या पद्धतीनं आपण या ठिकाणी स्वागत केलं त्याबद्दल ऋण व्यक्त करतो. येणाऱ्या काळामध्ये मोदीजींना परत एकदा पंतप्रधान करण्यासाठी म्हणून आम्ही सर्वजण ताकदीनं या ठिकाणी पक्ष आणि ताकदीनं या ठिकाणी सर्व लोकांच्यामध्ये कामाला लागून गावागावापर्यंत धनुष्यबाण हे चिन्ह घराघरापर्यंत पोहोचवून परत एकदा मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी कटिबद्ध आहोत. खूप खूप धन्यवाद.